हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. आता 1-2 दिवसापूर्वीच मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे असे टाकले होते, लाँग व्हिडिओ काही टाकलेच नाही. साधारण 2 महिने झाले असतील मी व्हिडिओ टाकायचे बंद केले. स्वामी आजारी पडला होता, त्यामुळे व्हिडिओ वगैरे करायचे राहून गेले. थोडेफार तरी मी 10-12 व्हिडिओ वगैरे असे बनवले होते, रोजचे वगैरे व्हिडिओ बनवत होते, पण एडिट वगैरे करून पोस्ट करायलाच वेळ पुरत नव्हता, कारण स्वामी खूपच आजारी पडला होता. त्याच्यानंतर स्वामी थोडा थोड्या दिवसांनी थोडा बरा वगैरे झाला, त्याला ॲडमिट वगैरे केलं होतं आणि त्याला घरी वगैरे आणलं. परत थोडे दिवस त्याच्यामध्येच गेले आणि त्याच्यानंतर ते व्हिडिओ एडिट करायचं असं चाललं होतं. थोडेफार मी एडिट पण केले होते, पण ते श्रावण महिन्या वगैरेमध्ये होते आणि खूप वेळ झाला होता ते व्हिडिओ वगैरे पोस्ट करायला. मग मी ते थोडे व्हिडिओ डिलीटच करून टाकले, म्हटलं नंतर टाकण्यात काय उपयोगच नाही. रक्षाबंधनला वगैरे पण खूप छान असे व्हिडिओ वगैरे मी बनवले होते, कारण माझी बहीण भाऊ वगैरे सगळी माझ्या घरी आली होती आणि खूप छान दंगा मस्ती खूप छान केलं होतं आणि खूप व्हिडिओ केला. तो पण मी व्हिडिओ एडिट वगैरे करून ठेवला होता, पण टाकायला खूप वेळ झाला होता, त्यामुळे काही व्हिडिओ तो पण टाकला नाही. सर्व व्हिडिओ मी एडिट करून ठेवलेले डिलीट करून टाकले. स्वामीची आणि परीची पहिलीच रक्षाबंधन वगैरे होती, त्यामुळे मला ते व्हिडिओ आठवण म्हणून असं ठेवायचे होते. इतर मी मोबाईलात वगैरे ठेवले तर कधी ना कधी ते डिलीट होऊनच जातात, म्हणून यूट्यूबवर एक कुठलाही व्हिडिओ फोटो टाकला तर तो सेव्ह राहील म्हणून मी टाकायचा प्रयत्न करत होता, पण त्यांना पण एडिट वगैरे करायला खूपच लेट झाला होता. मला वाटतं रक्षाबंधनचे व्हिडिओ वगैरे एडिट करायला मला गणपती आला होता, त्यामुळे तो पण व्हिडिओ मी डिलीट करून टाकला. आणि यूट्यूबवर जेव्हा व्हिडिओ आपण टाकतो ना, रोजच्या रोज व्हिडिओ वगैरे टाकलं ना तर रोज व्हिडिओ बनवायला खूप छान मजा वाटते किंवा व्ह्यूज वगैरे छान आले ना तर रोज व्हिडिओ वगैरे टाकायला खूप छान वाटतं. आणि अंतर वगैरे 1-2 दिवस किंवा असं व्हिडिओ टाकायचं बंद केलं तर परत व्हिडिओ टाकायला कधी लवकरचं होतच नाही. तसंच माझं झालं, आज टाकायचं उद्या टाकायचं, आजपासून पुन्हा सुरुवात करूया, उद्यापासून करूया, असं होत होत मला आता साधारण 2 महिने तरी झाले असतील मी व्हिडिओ टाकले नाही. मध्ये मध्ये कधीतरी शॉर्ट व्हिडिओ असेल तर मी टाकत होती, पण लाँग व्हिडिओ तर अजिबात मला टाकायला भेटला नाही. स्वामी सारखा ह्यावेळी तर सारखाच आजारी पडत होता. जेव्हा ॲडमिट करून वगैरे घरी आणलं, परत 15 दिवस वगैरे बरं वाटलं आणि परत त्याला गणपतीमध्ये परत आजारी पडला. मग त्यामुळे परत पुन्हा मी व्हिडिओ वगैरे बनवले होते, ते पण परत व्हिडिओ एडिट वगैरे करायला भेटले नाही, त्यामुळे व्हिडिओ टाकायलाच वगैरे अजिबात भेटले नाही. गणपतीमध्ये वगैरे खूप यावेळी मी ठरवलं होतं गावी वगैरे जाऊन छान गणपतीचे वेगळे व्हिडिओ पोस्ट करायचे ते पण ह्यावेळी राहून गेलेत. खूप ठरवलं होतं यावेळी छान छान व्हिडिओ बनवायचे वगैरे. गावी काही त्या गावी आम्हाला जायलाच भेटलं नव्हतं. शेवट ते आम्ही एक दिवसच गावी गेलो. पण आता विचार केला आहे जमेल तसं थोडीफार का होईना आठवड्यातून एक दोन काय जमतील तेवढे व्हिडिओ पोस्ट करायचा असा विचार केला आहे. बघूया. आता कसं स्वामी अजिबातच राहत नाही. आता जसं मोठं होईल तसं खूप मस्ती वगैरे करतो आणि मागून मागून सारखा फिरत राहतो. कुठलं मी काम करायला जाईन ना तर तो ना सारखा सारखा मागे राहतो, त्यामुळे कामं वगैरे अजिबात होत नाही. आणि व्हिडिओ करायचं म्हटलं तर कामांना वेळ जास्त लागतो आहे. थोडं व्हिडिओ करा म्हटलं तर थोडं आवरायला वगैरे वेळ लागत असतो आहे आणि इतरही पटपट पटपट आवरून जातात. आणि स्वामी 11:30-12च्या आसपास थोडाफार अर्धा तास जास्त जास्त अर्धा तास झोपतो आहे. त्यामुळे त्यावेळेस मी अर्ध्या तासात जेवढी बाथरूममधली कामं, भांडी, कपडे वगैरे करायची असेल ना तेवढी पटकन आवरून घ्यायचं प्रयत्न करते. मग व्हिडिओ करायला वेळच पुरत नाही. नंतर काय दाखवायचं, घरात घरात तेच तेच रोजचं काय दाखवायचं असं होतं आहे. रोज परीच्या डॅडूंना सकाळीच डब्बा वगैरे द्यावा लागतो. भात, भाजी, चपाती, आमटी सर्व डब्बा वगैरे देते. त्यामुळे सकाळीच गडबडीमध्ये व्हिडिओ वगैरे बनवायला मिळतच नाही. पण आज परीच्या डॅडूंनी फक्त चपाती भाजी नेली होती. जसं नवरात्र सुरू झालं आहे तेव्हापासून भात बंद केला आहे. 9 दिवस तरी भात बंद करायचं असं चाललं आहे, नंतर जमेल तर सोडायचं असं प्लॅनिंग केलेला. त्यामुळे आज सकाळी परीच्या डॅडूंना चपाती भाजी डब्बा दिला होता आणि मग बाकीचं स्वयंपाक भात आमटी दुपारी बनवायचं. त्यामुळे आज बाकीची कामं आवरून वगैरे अगोदर घेतली. परीचे डॅडू लगेच कामाला गेल्या गेल्या मी परीचं पहिलं आवरून घेते, तिला खायला वगैरे घालून तिला औषधं वगैरे पहिली देते, नाहीतर तिला वेळ वगैरे झाला तर खूप त्रास वगैरे होतो आहे. मग त्यामुळे तिचं पहिलं आवरून घेते आणि मग सर्व भांडी कपडे वगैरे काय माझं असेल ते पहिलं अगोदर मी आज फरशी वगैरे करून घेतली आणि कपडे वगैरे करून घेतले. आणि त्याच्यानंतर मला भात आमटी पण बनवायची होती आणि आवरेपर्यंत 1 वाजला होता. स्वामी झोपेल त्याच्यावर माझी कामं आवरतात आणि आज 1 वाजला होता. मग ठरवलं होतं दोन्ही वेळचं भात आमटी एकदमच बनवायचं, कारण संध्याकाळी परत बनवायला नको, म्हणून फक्त संध्याकाळी भाकरी आणि भाजी बनवल्यावर होईल म्हणून. पण परत खूप स्वयंपाक वगैरे बनवायचा कंटाळा आला.
मग
एकच भात वगैरे बनवला, कुकरला भात तेवढा बनवून घेतला आणि नंतर भाज्या वगैरे सर्व कट केला आणि म्हटलं फोडणीचा भात बनवायचा, कारण आमच्या घरी फोडणीचा भात जास्त वगैरे बनवतच नाही कधी, त्यामुळे फोडणीचा भात आम्हाला खूप आवडतो. आणि परीला रोज वेगवेगळं काहीतरी बनवल्यावर परी पण जेवते वगैरे. मग म्हटलं फोडणीचा भातच बनवला आणि घरी भाज्या वगैरे होत्या तेवढ्या वगैरे सर्व कोबी वगैरे घालून छान भात वगैरे बनतोय. मग तोपर्यंत भात
रात्रीचा भात वगैरे असेल ना तर सकाळी त्याला फोडणी वगैरे घालून नाश्त्याला ना खूप छान वगैरे लागतो आहे. पण आमच्या घरी जर राहिला तर मला सकाळी खूप असा डबा वगैरे बनवायला खूप गडबड वगैरे असते आणि त्या स्वामीचं पण सारखं मागे मागे लागणं. मी जेव्हा उठला का लगेच तो मागून वगैरे उठतो आहे आणि त्यामुळे स्वयंपाक वगैरे बनवायला खूप वेळ लागतो आहे.
त्यामुळे सकाळी मी नाश्ता वगैरे काही वेगळा बनवतच नाही. जी चपाती भाजी वगैरे डब्याला वगैरे बनवते तेच आम्ही नाश्त्याला वगैरे खातो आहे. आणि परी वगैरे जास्त वेगळा नाश्ता काय खायला वगैरे बघतच नाही, त्यामुळे चपाती भाजी जास्त करून तिला आम्ही देते. त्यामुळे सकाळी काय वेगळा क्वचित कधीतरी नाश्ता वेगळा बनतो आहे किंवा ज्या दिवशी डबा वगैरे नसेल त्या दिवशी मी नाश्ता वेगळा काहीतरी बनवते.
भात छान असा फोडणी घालून वगैरे घेतला, छान असा भात बनवला आणि त्याच्यानंतर मग स्वामीचं खाऊ बनवून ठेवलं होतं. थोडं भात गरम होता तर परीला ताट बाजूला करून ठेवलं आणि स्वामीला वगैरे भरून घेतलं. त्याच्यानंतर परीला वगैरे भरून मी वगैरे जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर काय मला व्हिडिओ वगैरे बनवायला वेळच भेटला नाही आणि नंतर मग डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ बनवायला घेतला.
आज आमच्या बिल्डिंगमध्ये बाजूच्या छोट्या मुलाचा बर्थडे होता आणि आज मला तिकडे जायचं होतं. परिचय डाडू पण आज लवकर आले होते कामावरून, त्यामुळे आज मी बड्डेला जायला लवकर निघाले होती. इतर वेळी कसं होतं, परिचय डाडू कामावरून लेट वगैरे आले तर मला बड्डेला वगैरे जायला भेटत नाही, कारण बड्डेचा टाईम 7:30 7:45 ह्याच 8 वाजेपर्यंत बड्डे वगैरे करतात, त्यामुळे मला काय जायला भेटतच नाही. पण आज परिचय डाडू लवकर आले होते आणि तिकडे पण बड्डेला जेवायला सांगितलं होतं, त्यामुळे स्वयंपाकाचं पण काही टेन्शन नव्हतं. तिथं जेवायला वगैरे उशीर होईल, त्यामुळे फक्त मी घरी परीला जेवण वगैरे बनवून गेली होती. जास्त स्वयंपाक बनवायचा नसल्यामुळे मी आज लवकरच रेडी व्हायला घेतलं होतं. सिंपल अशी साडी घातली होती. इतर वेळी जास्त साडी वगैरे नेसायला होतच नाही, त्यामुळे मी आज साडी वगैरे घातली होती. ड्रेस घालून जायचा विचार केला होता, पण म्हटलं जाऊ देत, आज वेळ होता त्यामुळे साडी वगैरे घालायला घेतली. इतर वेळी कसं स्वयंपाकघराची गडबड असते, त्यामुळे साडी वगैरे नेसायला वेळच भेटत नाही. आणि इथं बड्डेला वगैरे मी आली होती. जास्त काय मी व्हिडिओ करायचं विसरूनच गेले. नंतर शेवट शेवट माझ्या लक्षात आलं व्हिडिओ थोडी बनवायला पाहिजे होता आणि एक छोटीशी क्लिपच मी इथं शूट केली. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.